Hello friend, good afternoon. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. माझी तब्येत खूप खराब झाली, मला ताप आलाय. आता हे बघा, मी रडते कारण मला रडूच आवरत नाही, कारण मला खूप खूप म्हणजे खूप त्रास होते की अशा टायमाला माझ्यासोबत कुणीच नाही आहे. माझी आई, माझे वडील सगळे आहेत, पण ते स्वतःच्या व्यापामुळे माझ्याकडं लक्ष नाही देऊ शकत. मी त्यांना कधी नाही दोष देणार. माझ्याकडनं खूप काही चुका झाल्या, त्यांच्या माझ्यामध्ये खूप भांडणं पण झाले, पण शेवटी आई बाप आई आईच असते, बाप बापच असतो. त्यांच्या माघारी तर माझं कुणीच नसणार आहे ह्या जगात. काय असेल ती माझे लेकरं आणि माझे आई वडील आहेत. आणि एवढं का रडते मी की अशा परिस्थितीत सध्या मला काम करावं लागतंय आणि माझं काम केल्याशिवाय काहीच चलत नाही, घरदार काही चलत नाही. आणि राहिला विषय त्या सासरच्या लोकांचा, त्यांनी माझं हे जे माझं रडणं पडणं जे असतं ना, हे माझं मी दुःख व्यक्त करते, ह्या गोष्टीचा त्यांना खूप खूप आनंद होते, पण होऊ देत. त्यांना ह्या गोष्टीची जाणीव नाही ना की एखाद्या आईबापाने लग्न करून दिलंय तिला, तिला शेतीवाडी चांगलं बघून देतात का? त्यांना अपेक्षित असते की आपली पोरगी सुखात राहावी. कुठल्या आईबापाला वाटत नाही का तुम आपल्या पोरीचं असं वाटोळं व्हावं किंवा आपली पोरगी अशी रस्त्यावर यावी, कोणाला वाटते का? मी तर रस्त्यावर आलेली नाहीये, मी आहे स्टेबल, स्वतःच्या पायावर उभी आहे, पण मला खूप स्ट्रगल करावं लागते त्या गोष्टीतनं. म्हणून हे या गोष्टीत मला वाईट वाटतंय की मला ह्या अशा टायमाला मला साथ देणार कोणीच नाही. माझं जोपर्यंत शरीर निर्भीड आणि चांगलं आहे ना तोपर्यंत तर मी हार नाही मानणार आहे. आणि खूप खूप वाटोळं केलं ह्यांना, माझ्या गोष्टीचा आनंद होतोय ना, होऊ दे आनंद, पण त्याची शिक्षा पण त्यांना तेवढीच भेटणार आहे, पण ते त्यांना कळत नाही. त्यांना काय वाटतंय सगळं आमच्या मनासारखंच होणार आहे. ते विषय काय, मी खूप लहान होते, म्हणजे लहान होते तेव्हा माझं शिक्षण लातूरला झालं फक्त आठवीपर्यंत. माझे आजी आजोबा त्यांची परिस्थिती नसल्यामुळे ते लातूर शहरामध्ये गेले, तिथं नो सालाने राहायचे एका मारवाड्याच्या इथं. तिथं मग मी इथं शाळेत लहान होते. माझ्या आईवडिलाची मला एक बहीण होती, माझी बहीण पण वारली. आज पंधरा वर्ष झालं माझी बहीण मला सोडून गेली. आज कुठंतरी वाटते बहीण असती, ज्याला बहीण नाही ना त्याला विचारा बहिणीचं काय असते ती. व्यक्त एक बहीण असती तर आज माझ्याकडे आली असती किंवा मी तिच्याकडे गेले असते, आम्ही एकमेकाला सु सुख दुःख शेअर केलं असतं. पण त्या गोष्टीच ती पण राहिली नाही, देवानं तिला पण नेलंय.
दोन भाऊ होते. खूप लहानपणी म्हणजे मी शाळा शिकत नसल्यामुळं मला मला आवड नव्हती शाळेची, म्हणून मी गावी असताना आवड होती, पण आईवडिलाची एवढी लाडकी होते ना मी त्या टायमाला की माझ्या इतका लाड कुणाचाच नव्हता घरामध्ये. मी लय म्हणजे बापाची तर एवढी लाडकी होते, माझ्या बापाने माझा इतका लाड केला लहानपणी आणि लय. आणि ह्या लोकांमुळे आमच्यामध्ये एवढं म्हणजे एवढा दुरावा निर्माण झालाय की विचारूच नका. इतका दुरावा निर्माण झालाय की आज आम्ही ते काय करायले, मी काय करायले, आम्ही एकमेकांना विचारत नाही. इतका दुरावा झाला. मन आंबटखट झाले कोणी एकामुळं, फक्त ह्या नीच लोकांमुळं. ह्यांचा पाय आमच्या घराला जी लागला, जी माझ्या मागं मी इतकी आनंदी होते लग्नाच्या आधी, ह्याच्यापेक्षा डबल टिबल माझी तब्येत होती. असं वाटत होतं मी पंधरा वर्षाची होते त्या टायमाला मी वीस वर्षाची दिसत होते लोकांना. त्यामुळं खूप माझं लवकर लग्न करण्यात आलं. लातूरला मी आठवीपर्यंत शिक्षण घेतलं. नंतर मला शिक्षणाची आवड पण खूप लागली. पण आवड लागल्याच्या नंतर मला आवड लागल्याच्या नंतर मला शिक्षण सोडावं लागलं. माझी बहीण वारली. त्यानंतर आईवडिलांनी मला माझं लग्न करायचं ठरवलं. पण माझ्या आईवडिलाला सगळं पास होतं, पण ते माणसं म्हणजे माणसं कसे आहेत हे कुणालाच माहीत नव्हतं. पण त्यांची जी जमीन जुमला काय डोंगराची शेती गाया वगैरे आहेत ते पास नव्हतं. नको म्हणले होते मला. लग्न मोडून आलते आणि स्पष्ट आजोबांनी वडिलांनी निर्णय घेतला होता की इथं मुलगी द्यायचीच नाही आहे आपल्याला, नकोय म्हणून. आणि मी खूप म्हणजे अल्लड पोरगी होते, मला काही कळलं नाही. सांगते मी तुम्हाला सगळं. तिथून माझं म्हणजे मला लई ठिकाणचे सोयरे पण आले नाही, तर एक दोन ठिकाणचे आले आणि हे तिसरं स्थळ होतं मला. ते तिसरं स्थळ मला आलं आणि माझं म्हणजे लग्न हे माणसं बघाय गेले, त्यांचं ते दारू पिणं हे बघून माझे पप्पा नको म्हणले होते लग्न करायचं इथं नकोयच. अक्षरशः तो माझा बाप, आज त्याची काहीच चुकी नाही आहे, तो रडत होता माझ्या लग्नात की मी ह्या ठिकाणी का पोरगी दिली म्हणून. कशामुळं? तसला डोंगर दर्या, माझी पोरगी एवढी लाडात वाढलेली, माझी पोरगी कसं काम करेन, एवढा सध्या माझ्या बापाने विचार केला होता माझ्याबद्दल. खरंच असा बाप प्रत्येकाला भेटावं जो आपल्या पोरीचा बारकावानं विचार करावा. पण मी एवढी नीच विचारानं खालीच्या विचाराला गेले की मला त्या टायमाला काही कळलं नाही. ह्या लोकांनी मला कॉलवरती कॉलवरती बोलून मला फसवलं की आम्ही तुला म्हणजे माझ्या पप्पाचं एकच म्हणणं होतं की हिला काम होणार नाही, हिला आपलं म्हणजे हिला डोक्यावर भारा घेऊन जर चालली तर तिथपर्यंत चढणं होणार नाही, कशी काम करणार ही. मग त्यानंतर मोडून आल्याच्या नंतर ह्यांनी मला फोन करून पटवलं गेलं की काय आम्ही तुला शेण नाही काढू देत, धारा नाही काढू देत, दारे नाही धरू देत, तुला काम होत नाही तर तू स्वयंपाक वगैरे करून खा, आमच्या लेकीसारखं आम्ही सांभाळू. तो नवरा म्हणणारोज आहे ना तो नीच, आज जो म्हणतो ना मला धंद्यावाली हाय, फलानी हाय, बिस्तानी हाय, तुझ्यासारख्या लई बघितल्यात, तीच तीच भिकारचोट मला भीक मागत होता लग्नासाठी त्या टायमाला.
तर मी त्यांचं म्हणणं ऐकून माझ्या आईवडिलाचं म्हणणं ऐकलं नाही. मला म्हणलं ठीक आहे, ते खूप चांगले लोक आहेत आणि तुम्ही हे स्थळ माझ्यासाठी योग्य आहे आणि तुम्ही लग्न करा. त्या टायमाला लग्न काय असते, लग्न का करायले ना, आपण कसा व्यक्ती चूज केला पाहिजे, ह्या गोष्टी मला कळल्या नाहीत. त्यामुळं मी तो चुकीचा निर्णय घेतला, इतका चुकीचा निर्णय घेतला की आज फक्त रडल्याशिवाय पर्यायच राहिला नाही माझ्याकडे. इतकं वाईट गोष्टी झाल्यात माझ्यासोबत. पण मी हा इतका इतका विचार केला नव्हता की एवढे इतके घाण माणसावर आज माझं आज माझी बुद्धी किती कमी आहे हे मला लक्षात आलंय. मी स्वतःला शहाणं कधीच समजत नाही. मी स्वतःला कमी बुद्धीची लेखते, स्वतःला कमीच लेखते. आज मी ही गोष्ट खरे आहे आणि ह्याचं स्पष्टीकरण मी तुम्हाला देत आहे. कारण मी अशा व्यक्तीला चूज केलं की ज्या दिवशी माझ्यासमोर अक्षिदा पडला त्याच दिवशी माझं आयुष्य नरक झालं, नरक. आणि बापाने तर काय जोमात लग्न केलं तसल्या काळामध्ये, दहा वर्षाच्या काळामध्ये सात लाख रुपये खर्च केला लग्नाला. काय भांडे, काय हुंडा, काय सोनं, काय आटास केला. गावामध्ये त्या टायमाला ठेक्यात लग्न केलं माझं. आणि त्याची शिक्षा माझ्या मायबापाला तर भेटलीच भेटली, पण त्याची दुप्पट शिक्षा माझ्या पोरांना भेटली. लेकरांना जन्म दिला आणि लेकरांचं असं रस्त्यावर टाकून दिलं त्यांना. लग्न झाल्यापासून ह्यांना साडी, चोळी, बांगडी घ्यायची काहीच माहीत नाही. लग्न झाले किमान मला पंधरा दिवस फक्त त्यांच्या इकडं नियम आहे सोळा दिवसाला सोळावा करायचा, तेवढे सोळा दिवस माझे सुखात गेले. त्याच्यानंतर माझे सासरे मला न्यायला आले, पिऊन आले, ड्रिंक करून आले फुल, आणि माझ्या गावाच्या जवळ येऊन त्यांचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंटमध्ये त्यांचा पाय गेला आणि पाय गेल्यामुळं पूर्ण अख्ख्या कुटुंबाने, त्यांच्या नातेवाईकांनी मला अपशकुनी मुलगी म्हणून असं गृहीत धरलं गेलं आणि माझा त्याच टायमाला डिवोर्स करायचा हे त्यांनी निर्णय घेतला. पण माझ्या इज्जतीमुळं, माझ्या भावकीमुळं, माझ्या आईबापाच्या नावामुळं मला तिथं जायचं मला घरच्यांनी समजून सांगून लावलं आणि लावून लावल्यामुळं मला तिथं जावं लागलं. आणि जाऊन जाऊन काय झालं, मला कॉल येतात यार कशामुळं, एक मिनिट. रेडी झाले मी, कारण आई आली दिवाळीचा बाजार वगैरे करायला आणि वडील पण आलेत, मला त्यांना भेटायला जायचे, खूप दिवस झाले गेले नाही, तर त्याच्यामुळं मी व्हिडिओ स्टॉप केला, मला कॉल आलेला. तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलू, सगळं अर्धच बोलले, ह्याच्यानंतर पुढं काय झालं आणि काय नाही मला सांगायची काही हौस नाही. पण आता बरेच दिवस झाले मी सोशल मीडिया वापरते आणि कुणालाच खरं काही माहिती नाही आहे आणि मला कुणाची हरासमेंट तर अजिबात करायची नाही, पण जे दुःख मला झालंय, ज्यांच्यामुळे मी दुखावले तेच मी बोलते. आणि आज मी स्वतः कष्ट करून खाते. बरं झालं आई आली, कुठंतरी माझ्या बाळूमामाला माझी काळजी आहे, माझी आई आली. आता म्हणली दवाखान्यात वगैरे दाखवू आणि ये म्हणली, मग आता उशीर होईल म्हणून युनिफॉर्म घालून चालले. तर आईपाशी गेले की व्हिडिओ घेते. चला बाय.